डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबा के सम्मान में, बाबा के सम्मान में फुले के।
कारण आमच्याकडे कुठल्या प्रकारचं मटण बिर्याणी वगैरे आमचा उमेदवार कोणाला देणार नाही आणि आमचे उमेदवार आम्ही आणि कुठल्या आम्ही उमेदवाराचं मटण बिर्याणी असलं काय खात पण नाही. फक्त आम्ही लोकांना सांगतो की कोणाचा बी खा मटण, पण दाबा हत्तीचं बटन.
रोजगार आणि शिक्षण याच्या बाबतीत माझाही थोडासा विचार आहे. त्याचं कारण असं की बऱ्याच क्षेत्रामध्ये या सरकारने पर्टिक्युलर खाजगीकरण केलेलं आहे. सरकारी नोकऱ्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत आणि खाजगीकरण केल्यामुळे ते सगळं प्रायव्हेटायझेशन झाल्यामुळं नोकऱ्याच मिळत नाही आहेत आणि मिळाल्या तरी ती मग जेमतेम पगारावरती आहेत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, समतेच्या लढ्याचा, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में. अरे बीएसपी आई है, अरे बीएसपी की क्या पहचान, अरे बीएसपी की क्या पहचान, अरे वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहे. या ठिकाणी BSPच्या कार्यकर्त्यांची आत्ताच आपण उत्स्फूर्तपणे घोषणा पाहिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते अत्यंत जोशाने घोषणा देत आहे. आपण जाणून घेऊया की आज या ठिकाणी त्यांचं येण्याचं काय कारण आहे आणि ते या ठिकाणी कशासाठी आलेले आहे, काय कोणत्या निमित्ताने आलेले आहे.
आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टी संपूर्ण देशभरामध्ये बहन कुमारी मायावती यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे प्रभारी व राज्यसभेचे खासदार माननीय रामजी गौतम साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे दुसरे प्रभारी नितीन सिंग साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशचे अध्यक्ष ॲडव्होकेट परमेश्वर गोनारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व 48 लोकसभा बहुजन समाज पार्टी स्वबळावर निवडणूक लढवत आहे. बहुजन समाज पार्टी देशातली एकमेव अशी 3 नंबरची राष्ट्रीय पार्टी आहे, ज्या पार्टीने कोणत्याही गटातटाशी, इतर कुठल्याही प्रादेशिक पक्षाशी कुठल्याही प्रकारचं समझोता किंवा कुठल्याही प्रकारचं गठबंधन न करता स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या बळावर ही निवडणूक लढवत आहे. आज या ठिकाणी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही 2 उमेदवारांचे अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहेत. पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, पुणे शहरातील सर्वांना परिचित असलेले, पुणे महानगरपालिकेमध्ये अग्निशामक दलामध्ये वरिष्ठ पदावर निवृत्त होऊन आणि सामाजिक कामामध्ये आपल्या स्वतःला झोकून देऊन काम करणारे, त्याचबरोबर राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त असलेले प्रशांतजी रणपिसे यांना बहुजन समाज पार्टीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. जरी ते कर्मचारी जरी होते आणि निवृत्त जरी झाले असले तरी त्यांचं या पुणे शहरामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. अनेक संघटना असतील, अनेक कार्यकर्ते असतील, या अनेक संघटना अनेक कार्यकर्त्यांना रणपिसे साहेबांनी सामाजिक भावनेतून वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली आहे. आणि मुळातच त्यांचा पिंड हा एक आंबेडकरवादी एक कार्यकर्ता म्हणून त्यांचा पिंड असल्यामुळे या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अनेक विविध पक्ष आहेत, अनेक विविध संघटना आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, राजकीय पक्ष आहेत, यांनी अधिक ठरवलं होतं की जर मी निवृत्त झालो तर मला बाबासाहेब आंबेडकरांची जी खरी चळवळ आहे, फुलेशाहू आंबेडकर चळवळ या देशामध्ये कोण चालवतं तर एकमेव बहुजन समाज पार्टी, म्हणून आज ते बहुजन समाज पार्टीच्या वतीनं या ठिकाणी अर्ज दाखल केला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की बहुजन समाज पार्टीच्या या उमेदवारांना पुणे शहरामध्ये आम्ही चांगल्या मताधिक्याने त्यांना आम्ही निवडून आणू, अशा प्रकारचे ग्वाही मी तुम्हाला देतो. कारण बहुजन समाज पार्टी ही निवडणूक लढत असताना जसं इतर पक्ष निवडणुकीच्या काळामध्ये एक जाहीरनामा प्रसिद्ध करते की आम्ही काय देणार आहोत आणि काय करणार आहोत, प्रत्यक्ष जाहीरनाम्यामध्ये ते जे उल्लेख करतात, जाहीरनामा जो लिहितात, पण निवडून आल्यानंतर सरकार बनल्यानंतर मात्र कुठल्याही प्रकारचा जाहीरनामा अंमलबजावणी करत नाही, नोकऱ्या देत नाही, 15 लाखही देत नाही, कुठल्या प्रकारचं आश्वासन पूर्ण करत नाही. या देशातल्या तमाम जनतेला मूर्ख बनण्याचं काम एक मूर्ख माणसाने इथं केलेलं आहे. परंतु बहुजन समाज पार्टी असल्या प्रकार कुठल्याही प्रकारचा जाहीरनामा प्रसिद्ध करत नाही. बहुजन समाज पार्टी कुठल्या प्रकारचं जाहीरनामा प्रसिद्ध करत नाही, कारण बहुजन समाज पार्टी बाबासाहेबांच्या संविधानावर विश्वास ठेवून या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व और न्याय या चार मानवीय मूल्यांवर आधारित असलेली समाज व्यवस्था प्रस्थापित करणे आणि या देशामध्ये सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक मुक्ती हेच आमचा खरा जाहीरनामा आहे. उत्तर प्रदेशमध्ये बहीण कुमारी मायावतीने 4 वेळा सरकार स्थापन केलं. 4 वर्ष 4 वेळच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जेवढं अंमलबजावणी संविधानाची केली आजपर्यंत कोणत्या सरकारने केलं नाही. म्हणजे बहीण कुमारी मायावतीने 4 वेळच्या कार्यकाळामध्ये जेवढं काम केलं, 50-60 वर्षाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढला आहे. बहुजन समाजाच्या हिताचं काम बहीण मायावतीने मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. जर या देशामध्ये बहुजन समाज पक्षाचं सरकार आलं, मी तुम्हाला आता हे सांगू शकत नाही की आमचे किती खासदार निवडून येतील, पण तुम्हाला एवढं मात्र नक्कीच सांगेल, जर आमचे खासदार जेवढे येतील आणि तेवढ्या खासदारांशिवाय जर सरकार बनत नसेल तर बहीण कुमारी मायावती तेवढ्या खासदारांवर बार्गेनिंग पॉवर वापर करून या देशाच्या पंतप्रधान होतील, एवढं आम्हाला खात्री आहे. कारण बहीण कुमारी मायावती अल्पमतात असताना सुद्धा या देशातल्या जे भारतीय जनता पार्टी सरकारचा सपोर्ट त्यांनी आम्हाला दिला आणि त्यांच्या सपोर्टवर बहीण कुमारी मायावती मुख्यमंत्री झाल्या आणि चौथ्यांदा तर ते पूर्ण बहुमतात मुख्यमंत्री झाल्या आणि बहुमतात पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जर सरकारमध्ये जे काम केलं तर हे एवढं मोठं काम केलं की आज बहीण कुमारी मायावती, आज तुम्हाला सांगतो की या देशामध्ये आज अनेक संघटना फोडण्याचं काम केलं. तुम्हाला माहिती आहे, आम्ही आमचा जो कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याच्या जीवावर बहीण कुमारी मायावती पक्ष इथपर्यंत आलेला आहे. आणि आपण कुठल्या प्रकारच्या भांडवलदाराकडनं कुठल्या प्रकारची निधी घेत नाही, पैसे घेत नाही. इलेक्टोरल बॉन्ड तुम्ही पाहिलं असेल, आपल्याला कुठल्याही इलेक्टोरल बॉन्ड आपल्याला घेतलं नाही किंवा आपण कोणाकडे मागितलेलं नाही. आज त्यांनी सगळ्या ब्लॅकलिस्टमध्ये आहेत. भारतीय जनता पार्टी सांगते की आम्ही भ्रष्टाचार मुक्त, आम्ही सरकार दिलेलं आहे. सगळ्यात भ्रष्टाचारी सरकार कुठलं असेल तर देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे पिलावळे. तर आज या ठिकाणी मी बोलण्यासारखं भरपूर आहे, आपण पुन्हा बोलू. पण प्रशांतजी रणपिसे असतील, त्याचप्रमाणे शिरूरमध्ये आमचे राहुलजी ओव्हाळ असतील, राहुल ओव्हाळ हे मागच्या वेळेस सुद्धा उमेदवार होते लोकसभेला शिरूर लोकसभा मतदारसंघातून आणि शिरूर लोकसभामधून ते उमेदवार होते आणि त्यांना चांगली मतं त्यावेळेस मताधिक्य त्यांनी चांगलं घेतलं होतं. आणि आताही तुला त्यांना शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात राहुल ओवाळ यांच्या पाठीशी उभं राहून कार्यकर्ता त्यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांचा प्रचार प्रसार करून त्यांना निवडून आणण्याचा आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे असं या ठिकाणी सांगतो. आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत स्वतःचा डबा घेऊन कार्यकर्ते हे दिवस रात्र प्रचाराच्या या मोहिमेमध्ये सहभागी होतील. कारण आमच्याकडे कुठल्या प्रकारचं मटण बिर्याणी वगैरे आमचा उमेदवार कोणाला देणार नाही आणि आमचे उमेदवार आम्ही आणि कुठल्या आम्ही उमेदवाराचं मटण बिर्याणी असलं काय खात पण नाही. फक्त आम्ही लोकांना सांगतो की कोणाचा बी खा मटण पण दाबा हत्तीचं बटन, अशा प्रकारे आम्ही लोकांना सांगणारे, आव्हान करणारे. त्यामुळे बहुजन समाज पार्टीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे असं या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
काय तुमचा
तुमची माहिती तुम्ही कसं आहे? हां,
जय भीम. मी प्रशांत रणपिसे, माजी मुख्य अग्निशामक अधिकारी, पुणे महानगरपालिका. अग्निशामक दलामध्ये मी 34 वर्ष सर्व्हिस केलेली आहे आणि हे करत असताना मला संपूर्ण पुणे शहराचं चांगली माहिती आहे. पुणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठे अपघात झाले, आगी लागल्या, त्या ठिकाणी मी स्वतः काम केलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गल्ली बोळ, पुण्याचे सगळे वस्ती वाड्या याच्याशी मी परिचित आहे. मला असं वाटतं की सध्याचं सरकार हे फार मोठ्या प्रमाणामध्ये संविधानावरती घाला घालतंय आणि संविधानाचं बऱ्याच गोष्टी त्यांनी खोडून काढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये दुरुस्त्या केलेल्या आहेत किंवा काही बदल केलेले आहेत. तर त्याच्यामुळं आपली फार मोठी हानी होणार आहे. याचा आपल्याला नक्कीच याचं जतन केलं पाहिजे. जसं ज्या पद्धतीनं संविधान सुरुवातीपासून आहे तसं ते असलं पाहिजे, त्याच्यात कुठलेही बदल होता कामा नये. याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. मलाही असं कुठेतरी वाटलं की बहुजन समाज पार्टी याच्यासाठी अग्रगण्य काम करत आहेत आणि या पार्टीमध्ये या समूहामध्ये मला यायची इच्छा झाली. याचबरोबर स्वतः बहिणजीने माझ्यावरती विश्वास दाखवला, जे प्रभारी महाराष्ट्र राज्याचे आहेत, पुण्याचे आहेत, या सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि आज त्याचं प्रतीक म्हणून मी लोकसभेसाठी अर्ज दाखल केला आणि तो त्याचं दाखल करण्याचं काम आज पूर्ण झालेलं आहे. पुढच्या काळामध्ये मी नक्कीच या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्या पुण्यासाठी जे काही जास्तीत जास्त आपल्याला सुविधा किंवा जास्त काम करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करेन. जय भीम.
प्रश्न असा आहे की जे पुण्याचे बाकीचे उमेदवार आहेत <clears throat> त्यांनी रस्त्यावर बोललेले आहेत, पाण्यावर बोललेले आहेत, परंतु त्यांनी आजपर्यंत शिक्षण किंवा रोजगारावर बोललेले नाहीत. तर तुमचं त्याबद्दल काय मत आहे?
याबाबत माझं ते ध्येय आहे.
शिक्षण आणि रोजगार असं बोला ना.
रोजगार आणि शिक्षण याच्या बाबतीत माझाही थोडासा विचार आहे. त्याचं कारण असं की बऱ्याच क्षेत्रामध्ये या सरकारने पर्टिक्युलर खाजगीकरण केलेलं आहे. सरकारी नोकऱ्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत आणि खाजगीकरण केल्यामुळे ते सगळं प्रायव्हेटायझेशन झाल्यामुळं नोकऱ्याच मिळत नाही आहेत आणि मिळाल्या तरी ते जेमतेम पगारावरती आहेत. तर त्याच्यासाठी सरकारी काही क्षेत्र अशी अजूनही असे आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला प्रायव्हेटायझेशन करता येत नाही. त्याच्यावरती मी जोर देणार आहे, त्याच्यासाठी मी जागृती आणणार आहे समाजामध्ये. आणि दुसरा जो आहे तो तुमचा याचा मुद्दा शिक्षणाचा, तर शिक्षणावरती पण एकदम सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या आपल्या SC ST असणाऱ्या त्या जवळजवळ बंद केलेल्या आहेत.
शिक्षण.
आता कुठल्याही कॉलेजमध्ये जा, तुम्हाला रिझर्वेशन नाही आहे, सगळ्यांसाठी एकसारखा कायदा आहे. तर त्याच्यामध्ये.